रायगडमधील मुस्लिम समाज तटकरेंच्या पाठीशी उभा आहे. भारतीय जनता पार्टी जातीयवादी असल्याचा अफवा पसरवल्या जात आहेत. भाजपा पसमांदा सचिव अशरफ काजी यांचा विरोधकांवर हल्लाबोल. मोदींनी आमच्यासाठी खूप काम केलंय, त्यामुळे मोदींना आम्हाला पुन्हा पंतप्रधान करायचंय. भाजपा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्या साफिया काजी यांचं वक्तव्य. काल भारतीय जनता पार्टी पक्षाच्या चव्वेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त महाडमध्ये भाजपा विधान परिषद गटनेते महाड पोलादपूरचे भूमिपुत्र आमदार प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत बत्तीस लोकसभा रायगड पदाधिकारी मेळाव्यांचं आयोजन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चवदार तळे येथे आयोजित करण्यात आलं होतं. या मेळाव्याला महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, विधान परिषद गटनेते प्रवीण भाऊ दरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यासाठी महाड तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये मुस्लिम महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी बोलत असताना भाजपा पसमांदा सचिव अशरफ काजी यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. रायगड जिल्ह्यातील मुस्लिम समाज हा महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. विरोधकांकडून खोट्या बातम्या पसरवल्या जात असून भारतीय जनता पार्टी हा पक्ष जातीयवादी असल्याचा आरोप केला जातोय. मात्र असं काही नसून आम्ही आज या पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला कुठेही अशा पद्धतीची वागणूक दिली जात नाही, असं देखील अशरफ काजी यांनी सांगितलंय. मुस्लिम समाज हा आपल्या पद्धतीनं उमेदवाराला मतदान करेल, समाज कोणाच्याही दावणीला बांधलेला नाही असं देखील सांगितलं असून मुस्लिम समाजाबद्दल या खोट्या बातम्या पसरवल्या जात असल्याचं बोललं जात आहे. तर भाजपा महिला कार्यकारिणी महाराष्ट्र राज्याच्या सदस्या साफिया काजी यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यप्रणालीचं कौतुक केलंय. देशाचे पंतप्रधान महिलांसाठी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि त्यात आम्ही मुस्लिम महिला देखील आहोत, त्यामुळे भाजपवरती होणारे आरोप खोटे आहेत असं साफिया काजी यांनी बोलत असताना सांगितलं. यावेळी मुस्लिम समाजाच्या महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी या सर्वांनी आम्ही महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना मतदान करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणार असा ठाम विश्वास व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
थोडक्यात म्हणायचं असं की जे लोक अफवा पसरवत आहेत हे पहिली गोष्ट खोटी आहे. त्याचं कारण आहे, आज मुस्लिम समाज आमचा पूर्णपणे तटकरे साहेबांच्या भारतीय जनता पार्टीचा मी रायगड जिल्हा अल्पसंख्याचा अध्यक्ष आहे, भारतीय पसमांदा मंचचा मी महाराष्ट्र सचिव आहे, ठीक आहे. तर कुठंतरी हे मतदानाचा खेळी चालू आहे आणि आज आमची एवढी मोठी रात्र असून आज आमचा समाज सगळे आलेले आहे तिथं. तर हा काही विषय, जे ही खोटी बातमी पसरवत आहेत ते स्वतः जातीयतेत निर्माण करत आहेत, आलं लक्षात का? कारण का हे कुठंतरी मतदानाचं हे व्हावं म्हणून ते अशा खोट्या बातम्या पसरवत आहेत, असं काही नाही. आणि ते म्हणाले म्हणजे पूर्ण समाज नाही, आलं लक्षात? किंवा मी पण म्हणालो तरी पूर्ण समाज नाही. आणि हा भारतीय स्वतंत्र हे आहे देश आहे, इथं प्रत्येकाला प्रत्येकाचं मतदान करायचा अधिकार आहे. कोण बोलेल की इथं मतदान करू नका, तसं होत नाही. तेव्हा आम्ही पूर्णपणे तटकरे साहेबांच्या पाठीवर आणि भारतीय जनता पार्टी ह्या पक्षावरती आम्हाला गर्व आहे. कारण काय, आम्ही आज ह्या पक्षात काम करतो आहे. आम्ही बघितलं, लोकं फक्त अफवा पसरवतात की हा भारतीय जनता पार्टी जातीय पक्ष आहे, असा काही नाही. कारण का मी आज ज्या जे पदं भोगतो आणि जी जी कामं केलीत ती भारतीय जनता पार्टीच्या मार्फतच केलीत, मग कुठं जात आली आता याच्यात?
जेव्हा जी लोक अशी बोलतायत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही जे बोलताय ते पहिले सिद्ध करून दाखवा, त्याच्यानंतर बोला, काही आरोप करा.
ये देखो, ये हमको कुछ पता नहीं, लेकिन जो हम युति में मोदी मोदी जी के, तो हम लोग युति के युति के हिसाब से हम लोग वोट करेंगे और हमको मोदी जी को आगे लाना है. हमारे लिए मोदी जी ने बहुत कुछ व्यवस्थाएं की है, उन्होंने बहुत सारे काम किए हैं, तो हमको उनको आगे बढ़ाने का है, इसलिए हम हम तो हमारे वोट देंगे.
अब की बार चार सौ पार करेंगे.